श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी अशी एक शॉपिंग केलेली आहे, ऑनलाईन शॉपिंग काहीतरी ऑर्डर केलेलं आहे. सरप्राईज सरप्राईज ते आज आलेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. हा ऑनलाईन मी हे फ्लिपकार्टहून मागवलेले वस्तू आहेत, सामान आहेत, मला खूप गरजेचे असल्यामुळं मी मागवलेलं आहे हे. तर हे याच्यामध्ये काय मागवलं मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघून घ्या. हे पहा, हे अशा प्रकारचा डब्बा आहे, याच्यामध्ये काय आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम सरप्राईज आहे हे. असेल हे गेस करायला सुरुवात करा बरं तुम्ही, काय असेल यामध्ये. मी हे सरप्राईज मागवलेलं आहे, याच्यामध्ये काय आहे हे तुम्ही गेस करा. हे पहा, हे काय आहे याच्यामध्ये,
घडी असेल ह्याच्यामध्ये.
काय असेल हे लोगो बघितल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल की याच्यामध्ये काय आहे.
मला वाटते अलाराम वॉच आहे.
तर हे वॉच आहे असं वाटतंय मला. आपण खोलूया याला. एकदम सरप्राईज सरप्राईज.
येस.
आपण ही अशी खोलणार आहे.
सरप्राईज बघा तुम्हाला,
सरप्राईज, ही आहे वॉच. कुणासाठी मागवलंय मी हे?
तुमच्या मुलासाठी.
कुणासाठी मागवलंय हे वॉच मी? बघा किती सुंदर आहे, अशी आहे ही. ही एच एम टी वॉच आहे. ही वॉच मी माझ्या मिस्टरांसाठी मागवलेला आहे, सरप्राईज. खूप दिवसापासून ते म्हणत होते वॉच वॉच, म्हणून मी त्यांच्यासाठी ही वॉच मागवली आहे.
नवीन आलेले आहेत ना असं.
ही पहा वॉच कशी आहे, सुंदर आहे ना? खूप सुंदर आहे ही वॉच. ते खूप दिवसापासून म्हणत होते, त्यांची वॉच हरवलेली होती, ते अशीच वॉच वापरतात. त्याच्यासाठी मी हे बेल्टची गोल्डन कलरची, ब्लॅक वरून स्क्रीन सगळं ब्लॅक आहे हे साईजनं, आणि हे गोल्डन कलर आहे. अशा प्रकारची हे एकदम सुंदर अशी वॉच मागवलेली आहे. ही वॉच कशी वाटते तुम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
खूप सुंदर. आता आपण हे दुसरी गिफ्ट आहे, हे खोलणार आहोत आपण, याच्यामध्ये बघणार आहोत. हे पण सरप्राईज आहे मध्ये. मी खोलल्यानंतर तुम्ही गेस करा काय आहे ते. हे पहा,
ट्रिमर.
ट्रिमर.
येस.
वाव, कोणत्या कंपनीचा आहे? Vintage T nine, vintage T nine ह्या कंपनीचा आहे. ओरिजिनल आहे हा. The brand use professional, the brand used by professional, professional brand आहे हा. असा एकदम चांगल्या कंपनीचा ट्रिमर आहे. ट्रिमर कशासाठी यूज होते हे तुम्हाला तर माहिती आहे. हे अशा प्रकारे आपण खोलणार आहोत. बापरे, वाव, इतका छान ट्रिमर, एकदम गोल्डन गोल्डन कलरचा आहे. हे बघा, हे चार्जर आहे ट्रिमरचं आणि अशा प्रकारे मध्ये लीड वगैरे आलेले आहेत. याच्यावर याच्याविषयी ट्रिमरविषयीचं सर्व काही इंट्रोडक्शन आहे. हे बघा, ह्यांचं पॉवर किती आहे, चार्जिंग टायमिंग किती आहे, use timing two hours, charging method कशा प्रकारे चार्जिंग करू शकता, fine tuning of the dual purpose cutter head, hair pitch adjustment आहे, limit combo limit combo one by two by three M M आणि bare metal weight one sixty grams. अशा प्रकारे हा हे अशा प्रकारे ह्या ट्रिमरची इंट्रोडक्शन आहे.
ह्याच ह्याच बे कशाची खोली?
तर हा ट्रिमर डिझाईन केलेला आहे, खूप सुंदर असा ट्रिमर आहे. ते माझ्या मी मिस्टरांसाठीच मागवलेला आहे, त्यांनाच यूज होतोय म्हणून. कसा वाटतोय हा ट्रिमर? हा ट्रिमर ऑनलाईन खूप स्वस्त भेटलेला आहे. याची प्राईस आहे दोनशे सत्तर रुपये, फक्त दोनशे सत्तर रुपयेचा हा ट्रिमर आहे. अशा प्रकारे खूप खूप छान असा हा ट्रिमर आहे. आणि त्याचबरोबर ही सेकंड वॉच, ही वॉचची पण किंमत खूप कमी आहे, चारशे सतरा रुपये या वॉचची किंमत आहे. ऑनलाईन खूप छान भेटलेली आहे वॉच. तुम्हालाही मागवायचं असेल तर मागवू शकता. खूप छान लागलेली आहे वॉच, सुंदर आहे दिसायला पण, तुम्ही मागवू शकता. पण मागवलेली आहे, पण मी ही तुम्हाला खोलून दाखवणार नाही, ही सरप्राईज सरप्राईजच असणार आहे.
ही मी तुम्हाला खोलून दाखवणार नाही. अशा प्रकारच्या मी ऑनलाईन तीन सामान मागवलेलं आहे, वस्तू मागवलेलं आहे. ही एवढी ऑनलाईन केलेली शॉपिंग आहे. ही शॉपिंग कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.